किती वाजवाय तू हे?
कर ना.
हा, एवढा वाजवायचा का? नमस्कार. मजेत आहे ना? आम्ही या ठिकाणी आपल्या समोर भारूड सादर करतोय. साक्षर जनता भूषण भारता, साक्षर जनता. आणि या भारुडामध्ये मी जो आहे, मी आहे बापू.
मी या भारुडामध्ये संचितराव.
मी या भारुडामध्ये हर्षदराव.
तर आम्ही या ठिकाणी सादर करतोय भारूड साक्षर जनता भूषण भारता. जीने के है चार दिन, ओ ओ ओ ओ, अम्मा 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 अम्मा, खूबसूरत है समा, बस आज की रात है जिंदगी. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
बस ना, बस ना, बस ना. काय झालं रे बा? काय करतोय तू असा?
नाही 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 नाही, मी गाणे म्हणतोय, गाणे गाणे गाणे.
कुठे येडे झाले? कशाचे गाणे? मला मस्त गाणे येतात.
हा, तू माझ्यासमोर काय गाणे म्हणशील? मी असे भारी भारी गाणे म्हणतो, एकदम भारी. ऑडिशन देणे आपल्याला इंटरनॅशनल लेवल वरती पहिला येणे.
काही इंग्रजी बोल नको भाऊ, मला काही कळत नाही.
हा बरोबर आहे, तुला इंग्रजी कळत नाही, कसं काय कळीन का रे? हर्षले उकडी फिरतोय, आला इकडे. अरे जरा चांगला हात जा, शाळेत जात जा, शिकत जा. येतं का नाही तुले? काही येतं का?
नाही रे, माझ्या बरोबर पाणी भरायला चालत जाय.
हा, त्याला काय बा पाणी भरायला येतो?
मग काय खाशील?
काय?
दगड खाशील?
हा, दगड खाशील, भाजी भाकर खातो ना, भाकर भाजी भाकर भाजी भाकर खातो मी. आणि तो दगड खायचा बाबा का आला?
काय खातो मग?
माय वय दिसतं का तुला किती आहे?
लहानपणी दगड खाय का तू?
नाही, मी भाजी भाकर काय आहे.
हा,
हा, अरे ते वय किती रे?
माझ्यावाला 36.
36? का रे, मागच्या महिन्यात बी 36 होतं, त्याच्या मागच्या 2 महिन्यात बी 36 होतं, मागच्या वर्षी बी 36 होतं, त्याच्या मागच्या वर्षी 36 होतं, त्या मागच्या 36 होतं. का रे 36 36 काय रे? हा 36 आकडा लक्षात का बा ठेवतो?
तर याला काय सांगू, मा मायनं 36 शिवाय मला काही शिकाडलं नाही.
या मायनं तुला 36चा आकडा शिकायला का? काय रे, बोल नको ना जरा असं माहिती मला.
काय बोलतो तो?
आगगाडीचा म्हणतोय तो. शांत बे.
गा नको देऊ रे, गा दे तुका मला.
नाही रे, गाणी देते, उभा राह उभा राह.
तो नसाचा काय करतोय?
अबे तुले
नसा नसा काय करतोय तो?
कमळाचा
पाय गाई
अरे अरे ऐक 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 ऐक, कमळ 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 आता ऐक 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 ऐक
लसूण
तो माया कमळ पैसा म्हणतो आहे.
ऐक, गुलाब म्हणतात त्याला, कमळ आणि गुलाबातला फरक समजतो का? आता नाही घेतला फक्त.
मायनं मला काही शाळा शिकाडली नाही भाऊ, कमळच आहे ते.
त्या मायनं तुला त्या मायनं 36चा आकडा शिकाडला, गुलाबाले कमळ म्हणायला शिकाडलं.
म्हणजे 36च आहे.
हा असं कशी ती माय रे, त्या मायनं तुला शाळेत जायला शिकाडलं नाही का?
काय करतो घरी खायला होत नाही भाऊ, पहिल्यापासून कामाले झुपला.
अरे काय काय काम करतो तू?
पाणी भरायला जातो, बारे धरतो, गाड्या झुपतो.
षटकोनाचा
पाहो तो मला
तू ऐक ना, ऐक ना, ऐक ना. तो शाळेमध्ये जातो.
तो सटकून काहीतरी बोलला मला.
नाही नाही नाही, तो सटकोत नाही, तो शाळेमध्ये जातो.
हा
नंतर सांगितलं तुला कोणत्या शाळेत जातो तो.
कोणत्या शाळेत जातो तो? हा
वय वर्ष 55 तरी बी पाहि ना शाळा आता म्हणी राहिला तो षटकोन आता पुरा बाकी गेला ना, आता षटकोन झाला, षटकोन म्हणजे असू दे असू दे असू दे असू दे.
हा त्याचे लेकर भिका मागता पाय तो मला
ज्ञानदेवाचा
वा वा वा, ज्ञानदेव सांगू राहिला.
गायात देतोय.
ऐक, ज्ञानदेव ज्ञानदेव आता विश्वात्मके येणे येणे वाक्यात तो पसायदान हे नाही.
अभि गाया देतो की मला
ज्ञानदेव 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 कोणाचं माहिती आहे?
कोण होता?
जाऊ अरे ऐक, तू ऐक
फणसाचा
पाय तो मला गायात
ना, ऐक ना रे, तू ऐक ऐक. बस तू थांब जरा 2 मिनिटं.
गावाला जाऊ दे नाही तुम्हाला.
मला एक सांग, तू बाजार तू काय काय काम धंदा काय करतो? पाणी भरायचे काय करतो?
जे काम आलं ते करतो भाऊ. आता मेथी पेरेल होती, मेथी केले जाईल आल तू
मेथी क्या जरा कुडी विकत होता मेथी?
बाजारामध्ये एकटं का घरी इकतो?
अरे अरे आवना मला माहिती ना.
माहून येडा या नाही हुशार आहे तू गायला अति
नाही याला म्हणतो का मला? हा मी ना गाणं गाणं म्हटलं पा नाही का पोट हा लागला, मिठू मिठू बोल, मिठू मिठू बोलतो ना मी. मला येडा.
तमाशात बी म्हणता का ना? हा
हा मग आम्ही तमाशा करायला गाडी आहे.
पडदाजीचा.
अरे भटार, हा तू ऐकणार तो, तू ऐक नाही ना, तू ऐक नाही नाही, तू ऐक, तू ऐक, तू बैठ खाली, खाली बैठ, खाली बैठ, खाली बैठ, खाली बैठ.
तू आळा रे माई रे, तो गाया देतोय मला आणि तू आवडतोय मला.
नाही का नाही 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 नाही, तू का रे?
हा
आणि मेथी मेथी कशी विकतो रे तू बाजारामध्ये?
10ची जोडी आहे ना का? एवढा येडा आहे आणि मला शिकाडतो अशी सर्व येडा या.
नाही रे बाबा ऐक ना, 10 रुपये जोडी. आणि का रे 10 रुपयाला किती जोड्या देतो तू?
एकच देतो ना का 10? पाय असा मी सांगलं नाही का येडा या.
तू ऐक ना बा, ऐक ना. आणि कशी देतो तू, म्हणजे कसे पैसे घेतो तू?
10ची नोट घेतो, 10चा डॉलर घेतो आणि गड्डी देतो.
हा म्हणजे 10चा डॉलर आणि 10ची नोट जी संगती देतो. अंदर कोणा तुला 5-5 रुपये दोनदा दिले, 2-2 रुपये तर मग काय करतो तू?
कोण शिकाडलं हे शिलक म्हणीन तिकडे दुसऱ्या दुकानामध्ये 2 2 3 3 कोण संग मला उमजत तिथे.
अरे
हा 10 जास्त पैसे येईन ते.
तुला फक्त 10चाच उमजत. हा जास्त पैसे 5 तुला 5-5चे 4 डॉलर दिले ना, एक जोडी मागली तर देणार नाही का तू? 10चा डॉलर पाहिजे तुले. मग आता येडा का कोण सांगा बरं तुम्ही, येडा मी का?
येडा 5-5चा डॉलर घेतो, 4 डॉलर काय करतो? 10ची नोट ना 10चा डॉलर.
हा 10ची नोट आणि 10चा डॉलर. वा रे वा. हा. आता तू त्या बिचाऱ्याच्या नावानं आरा मारला का रे? आरा मारला ना? हा, त्या बिचाऱ्या नावानं आरा मारला तुला.
त्याचा मुसाडच फोडतो मी आता.
नाही, तू मुसाडा गिसाडा, अबे मुसाडा गिसाडा नको फोडू तू. नेमन बस जरासं शांत
कंबर मोडला आहे ना माय.
नाही नाही नाही, हे पाय, हे मुसाडा गिसाडा फोडायचं नाही आहे. त्या मायला फक्त. अरे ऐक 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 ऐक, तू चप्पल ठेव खाली, चप्पल ठेव. पतंग उडवणी आता जानेवारी महिना उडवतो तर गुलाबाचा फुल नेमन कर. हा.
कमळ आहे ना ते.
अरे कमळ बाप्पा, कमळ कमळ. तुया मायनं तुला 36चा आकडा शिकवला. तुया मायनं तुला बाजारामध्ये 10 रुपये जुडी केलं शिकाडलं, पण तुया मायनं 1 रुपयाचा डॉलर काय राहतो, 2 रुपयाचा डॉलर हे नाही शिकाडलं.
माई माई रिकामी होती तुझ्यासारखी.
हा. अरे त्या मायनं तुला जे संस्कार दिले ते तर बारे त्यामध्ये रुजेल नाही आहे. मायचा उद्धार ऐक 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 तू आहे.
मायचा वास बी येत नाही, कसं नकली आहे हे.
हा, नकली आहे ते. ती माय जेव्हा तुला सांगे शाळेमध्ये जाय रे भो, जाय रे जो जाय रे, तेव्हा चिसा तोडेल नाही, तेव्हा झाडावर चढे. हा, मी पाहिला का माझ्या घरामधून?
आता काय बोलता तू इथं?
हा, बोल जातो म्हणजे मग तू कसं त्या मायचा उद्धार करायला शाळेत जायची बुवा म्हणतो ती आली.
काम करतो.